नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण कातपूर रोडला एक नवीन लेआउट पाहायला आहोत. हा जो लेआउट आहे सातपाणी लेआउट सँक्शन आहे आणि पार्वती मंगल कार्यालयापासून 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. आता हे पार्वती मंगल कार्यालय तुम्ही पाहू शकता. पार्वती मंगल कार्यालयाचा चौक आहे. आता चौकापासून तुम्हाला लोकेशन दाखवून घेतो. तुम्ही आजूबाजूचं लोकेशन पाहू शकता. सातपाणी आणि लेआउट सेक्शनची प्रॉपर्टी आहे. ज्यांना कोणाला कातपूर रोडला नवीन प्लॉट पाहिजे असेल त्यांनी या प्लॉटचा नक्की विचार करावा. आणि ओनरने पण रेट एकदम कमी भावामध्ये काढलेला आहे, 3300 रुपये पर स्क्वेअर फूट. बैठकीला नक्की कमी जास्त. हे जे ग्राउंड आहे हे प्ले ग्राउंड आहे, किड्स प्ले ग्राउंड आहे. हे जे कॉर्नरचं जे तुम्ही पाहू शकता तो किड्स प्ले ग्राउंड आहे. समोर साईडला सोसायटी आहे आणि या सोसायटीच्या बाजूला नरेंद्र धाम, हे सोसायटी नरेंद्र धामच्या बाजूलाच आपला नवीन लेआउट चालू आहे. नरेंद्र धामची सोसायटी आहे. हा 60 फुटाचा रोड आहे. 3300 रुपये जो भाव आहे तो 30 फुटाच्या रोडचा आहे आणि 60 फुटाच्या रोडचा भाव वेगळा आहे. नरेंद्रधाम सोसायटी, विठ्ठल रुक्मिणी सोसायटी, त्याच्यासमोरच आपला नवीन लेआउट आहे. हा 60 फुटाचा रोड. आता आपण आपल्या लेआउटच्या समोर आलो आहोत. सातपाणी आणि लेआउट सँक्शनची प्रॉपर्टी आहे. यामध्ये 1200, 1300, 1400 स्क्वेअर फूटचे पण प्लॉट आहेत. ज्यांना कोणाला छोटे प्लॉट पाहिजे असेल त्यांनी पण ह्या प्लॉटचा विचार करावा. आणि दिशा पूर्व येते. समोर 30 फुटाचा रोड पूर्वेला आणि दक्षिणेचा जो रोड आहे तो 60 फुटाचा आहे. कॉर्नरचा पण प्लॉट शिल्लक आहे. आता आपण आपल्या प्लॉटकडे जात आहोत. तुम्ही समोरची साईड पाहू शकता. ज्यांना कोणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आता आपण आपल्या लेआउटवर आलो आहोत. संपूर्ण प्लॉटला प्लॉट नंबर टाकलेले आहेत, खुंटी लावून घेतलेले आहेत, बाउंड्री करून दिली गेलेली आहे. रोडपासून एकदम रोडला लगतच प्लॉट आहेत, 60 फुटाच्या रोडला लगत. आजूबाजूला रो हाऊस वगैरे झालेले आहेत आणि पाठीमागे जे शेत आहे ते पण नवीन लेआउट पडत आहेत. अशाच एका निवडणुकीसोबत जय हिंद, जय महाराष्ट्र.